मिस झाली ना आपल्या परिसरातील महत्त्वाची अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सातपूर औद्योगिक वसाहतीलगत असणाऱ्या संतोषीमाता नगर परिसरामध्ये एका अज्ञात व्यक्तीचा धारदार शस्त्रानं वार करून निर्घृणपणे खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अज्ञात व्यक्तीवरती धारदार शस्त्रानं वार करण्यात आला आहे, त्यामध्ये त्याचा जागीच मृत्यू झालाय. माहिती मिळताच सातपूर पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. सध्या पंचनामा सुरू आहे. मृतदेह जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलाय. दरम्यान मृत व्यक्तीची ओळख अद्याप पटली नाहीये. पोलिसांनी हत्येमागचं कारण शोधण्यासाठी तपास सुरू केलाय. काही संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं आहे, अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. घटनेनंतर संतोषीमाता नगर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. नागरिकांमध्ये घबराट पसरली आहे. पोलिसांकडून अफवांवरती विश्वास न ठेवण्याचं आवाहन करण्यात आलंय. तपासासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक Ranjit Nalawade, crime P I Vishwas Patil यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस I Nihal दे तसेच सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय जगताप, पोलीस कॉन्स्टेबल राकेश रसाळ, सागर गुंजाळ आणि हवालदार विश्वास पाटील आदी सातपूर पोलीस घटनास्थळी तपास करत आहेत. किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.
पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.